नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण मार्गशीर्ष महिन्यातील दुसरी कथा सांगणार आहोत. मार्गशीर्ष महिना हा भगवान श्री विष्णू, महालक्ष्मी आणि देवगुरु बृहस्पती यांना अत्यंत प्रिय मानला जातो. या महिन्यात केलेली पूजा, दान, व्रत, जप याचे फळ अनेक पट वाढून मिळते. आजची कथा तुमच्या जीवनात लक्ष्मी, स्थैर्य, सुख, शांती, संतती सौभाग्य आणि घरातील मंगलता आणणारी आहे. राजा धर्मपाल, त्याची भक्त राणी सुमित्रा, एक साधू, एक अनाथ मुलगा, एक गरीब स्त्री, एक दुःखी ब्राह्मण कुटुंब आणि महालक्ष्मीचे दिव्य दर्शन यांनी विणलेली कथा आज आपण बघणार आहोत. धर्मपाल, राज्यातील दारिद्र्याचं सावट. कथेची सुरुवात आपण अशी करत आहोत. एक विशाल पण दुःखदायी राज्यातून. राज्याचे नाव होते सौख्यपुरी, पण या नावाला साधेसे सुख तिथे नव्हते. राजा धर्मपाल अत्यंत न्यायी होता, पण काही वर्षापासून राज्यात सलग संकटे येत होती. पिके नष्ट होत होती, लोक गरिबी वाढत होती, राज्यघराण्यात अपत्य होत नव्हते, शत्रूंची भीती वाढत होती, खजिना रिकामा होत होता. राजा रोज देवांची पूजा करायचा, पण त्याच्या मनात सतत दुःख. राणी सुमित्रा अत्यंत सद्गुणी, पण तिच्या डोळ्यात नेहमीच नीरव वेदना होत्या. एका रात्री राजा आकाशाकडे पाहत म्हणाला, हे देवा, मी कुठे चूक केली? माझे राज्य का दुःखात आहे? त्या रात्री त्याला स्वप्न पडले. एक तेजस्वी आवाज म्हणतो, धर्मपाल, मार्गशीर्ष महिना जवळ आला आहे. लक्ष्मीचे घर उभार आणि गुरुवारचे व्रत कर. तुझे सर्व दुःख नष्ट होतील. राणीचा निर्धार आणि साधूंची भेट. मार्गशीर्ष महिना सुरू झाला. राणी पूजेसाठी नदीकाठी गेली असताना एक वृद्ध साधू तिला दिसले. त्यांच्या डोळ्यात असामान्य तेज होते. साधू म्हणाले, माते, तुला माहीत आहे का, मार्गशीर्ष गुरुवार मनापासून केल्यास स्वतः महालक्ष्मी घरात येते. राणी विनम्रपणे म्हणाली, स्वामी, मी व्रत करू इच्छिते, पण माझ्या मनात शंका आहे. माझ्यामुळे का राज्याचे दुःख गेले नाही? साधू हसले आणि म्हणाले, शंकेने नव्हे, श्रद्धेने व्रत कर.
मातीचे घर बनव, तुपाचा दिवा लाव आणि लक्ष्मीला मनापासून बोलव. हे सांगून साधू अदृश्य झाले. राणीच्या मनात शांतता पसरली. पहिला गुरुवार आणि लक्ष्मीचे घर. पहिल्या गुरुवारी राणीने मातीचे सुंदर लहानसे घर बनवले. त्यावर पिवळे कुंकू, फुले, तुपाचा दिवा लावला. राणी म्हणाली, हे देवी, माझ्याकडे वैभव कमी आहे, पण भक्ती पूर्ण आहे. कृपा करा. पूजेवेळी संपूर्ण राजवाड्यात दरवळण पसरले. त्या रात्री राजाला शांत झोप लागली. ही पहिलीच वेळ होती अनेक वर्षानंतर. राज्यातील दुःखातून फिरलेले दृश्य. एक गरीब विधवा गौरी. गौरी नावाची स्त्री दोन मुलांसह याच राज्यात राहते. ती रोज उपाशी झोपते. तिच्या घरी कोरडं धान्यही नाही. तिने ही मार्गशीर्ष गुरुवार व्रत करण्याचे ठरवले, पण तिच्याकडे पूजा साहित्य नव्हते. ती एक मातीचा तुकडा उचलते आणि म्हणते, देवी, श्रद्धेची पूजा स्वीकार कर माझी. अनाथ मुलगा माधव. 12 वर्षाचा माधव भिक्षा मागून जगतो. त्याचे स्वप्न होते, कोणीतरी आईसारखे प्रेम करावे. तो गुरुवारी फुलं गोळा करून देवीला अर्पण करतो. गरीब ब्राह्मण सुजन शास्त्री, त्यांच्या कुटुंबात अन्नाला तुटवडा. तो म्हणतो, मीही व्रत करीन, देवी माझ्या मुलांना सुखी देईल. संपूर्ण राज्यात लोकांनी व्रत सुरू केले. दुसरा गुरुवार आणि चमत्काराचे बीज. दुसऱ्या गुरुवारी राणीला तोच साधू पुन्हा भेटतो. साधू म्हणतो, माते, आज मी तुला एक वरदान देतो. तुझी पूजा राज्यभर पसरली आहे. लक्ष्मी तुझ्या राज्यात पाऊल ठेव. त्या दिवशी आश्चर्य घडते. शेतात अचानक नवीन हिरवळ पसरते. नदीला पाणी येते. रोग बरे होतात. लोकांच्या चेहऱ्यावर आशेचा प्रकाश दिसतो. राणीने साधू पुढे नतमस्तक होऊन विचारले, स्वामी, तुम्ही कोण? साधू स्मितहास्य करत म्हणाले, वेळ आल्यावर कळेल. तिसरा गुरुवार आणि राणीला दर्शन. तिसऱ्या गुरुवारी पूजा करताना दिव्य तेज पसरले. लक्ष्मी मातेचे सूक्ष्म रूप राणीला दिसले. माता म्हणाली, सुमित्रा, तुझी भक्ती माझ्या मनाला भिडली. लवकरच राज्यघराण्यात आनंद येईल.
त्या रात्री राणीला गर्भधारणा होते याची दैवी सूचना मिळते. गौरी, माधव आणि ब्राह्मण परिवारातील चमत्कार. गौरी तिच्या घराच्या दारात सकाळी कोणीतरी धान्याची पोतळी ठेवून गेलेले असते. ती आनंदाने म्हणते, देवी, तुझीच कृपा आहे. माधव, एक वृद्ध व्यापारी त्याला दत्तक घेतो. माधव म्हणतो, गुरुवार व्रताने मला आईसारखे प्रेम मिळाले. सुजन शास्त्री त्यांच्या घरी राजवाड्यातून मदत पोचते. चौथा गुरुवार आणि राज्याचा उत्थान. शेवटचा गुरुवार. संपूर्ण राज्यात दिवे, फुले, पूजा, मंत्र पसरतात. राणी दिवा लावते आणि तीव्र भक्तीने म्हणते, हे विष्णू भगवान, लक्ष्मी माता, आमच्या राज्यात कायम वास करा. त्याच क्षणी राजवाड्यात दिव्य प्रकाश पडतो. साधू प्रकट होतो आणि अचानक त्याचे रूप बदलते. तोच साधू म्हणजे स्वतः भगवान विष्णू असतात. त्यांच्या बाजूला महालक्ष्मी प्रकट होतात. ते म्हणतात, धर्मपाल, सुमित्रा, तुमच्या राज्यातील भक्ती पाहून आम्ही प्रसन्न झालो. आजपासून सौख्यपुरी हे खरे सौख्याचे राज्य होईल. वरदान आणि राज्यातील सुवर्णयुग. लक्ष्मी माता राणीच्या पोटावर हात ठेवून वरदान देतात, तुला तेजस्वी पुत्र होईल. जो राजा होईल तो धर्माने राज्य चालवेल. राजाला वरदान मिळते, शतकानुशतके तुमच्या वंशाचे तेज वाढत जाईल. लोकांना वरदान, दारिद्र्य, रोग, कलह यांचा अंत होईल. घराघरात समृद्धी पसरेल. सुख, शांती आणि लक्ष्मीचा स्थायिक वास. काही महिन्यांनी राणीने सुंदर, बुद्धिमान पुत्राला जन्म दिला. राज्यदूतांनी ढोल ताशे वाजवून घोषणा केली, लक्ष्मीचा अवतार जन्माला आला. लोक नाचले, गायले, साजरे केले. संपूर्ण राज्य पुन्हा सुवर्णयुगात प्रवेश करतो. कथेचा संदेश: श्रद्धेने केलेले मार्गशीर्ष गुरुवार व्रत अतिशय फलदायी असतो. मातीचे घर लक्ष्मीचे घर आणि लक्ष्मी स्थिर राहते. गरीब, श्रीमंत, मोठा, लहान कोणतेही असो, व्रत सर्वांसाठी समान असते. विष्णू भगवान आणि लक्ष्मी माता तिथेच वास करतात जिथे मनातील भक्ती खऱ्या अर्थाने शुद्ध होत असते. ओम श्री लक्ष्मी नारायण नमः.